अहो लवकर या, मृण्मयी आली आहे. हो आलो आलो. आरतीचं थाळ तयार आहे ना आणि तोंड गोड करायला घेतली ना मिठाई? बाबा म्हणतात. हो अहो, सर्व तयारी झाली आहे. मृण्मयी, अगं एक मिनिट दारातच थांब, आधी तुझी आई तुला ओवाळून घेईल मग आत ये. अरे बाबा, ओवाळायची काही गरज नाही, मी येते पटकन. अगं ए, बाबा म्हणतात. बरं बरं बाबा. ए आई, ओवाळून घे बाई पटकन. मृण्मयीच्या आईने तिला ओवाळले आणि तिला घरात घेतले. त्यांच्या गावातलं कोणीतरी पहिलंच असेल ज्याने सीए परीक्षा दिली आणि पास झाला असेल. आता मृण्मयीच्या नावापुढे सीए ही पदवी लागली होती. घरात, गावात आज फार आनंदाचा दिवस होता. सर्वेच फार खुश होते. गावातली पहिली व्यक्ती सीए, ती पण एक मुलगी, म्हणून मृण्मयीचा प्रत्येकाला आज अभिमान वाटत होता. पण हे सीए होणं इतकं सोपं नव्हतं. अर्थात अभ्यासक्रम अवघड आहेच, पण मृण्मयीचा संघर्ष वेगळ्या गोष्टीसाठी होता. ते म्हणजे ती साधारण 5 वर्षाची असताना तिचे बाबा तिला शेतात घेऊन गेले होते. तिथे तिच्या बाबांनी तिला शेतात सोडलं खेळायला आणि ते आपलं काम करू लागले. पण खेळता खेळता मृण्मयी बाजूच्या शेतात निघून गेली. तिथे ती अचानक ट्रॅक्टरच्या खाली आली. रक्तच रक्त नुसतं. त्या अपघातात तिचे 2 पाय गेले. मृण्मयीच्या आईने रडून रडून स्वतःची दशा बिघडून घेतली होती. तिचे बाबा तर पूर्ण हादरले होते, कारण या सगळ्याला ते स्वतःला जबाबदार मानत होते. एक महिना हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर मृण्मयीला घरी घेऊन येण्यात आलं. घरी आल्यावर मात्र मृण्मयी रोजच तिच्या आईबाबांना विचारायची, मी बरी झाले की पुन्हा चालायला लागेल ना? तिने असं विचारलं की ती दोघं फार दुखावली जात. ते हो म्हणून तिचं सांत्वन करत. त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. पण दिवस गेले, महिने गेले, वर्ष गेले, पण आपल्यात काहीच सुधार होत नाही हे बघून मृण्मयीला हळूहळू कळायला लागलं. मग तिने स्वतःला त्या परिस्थितीशी जुळवून घेत जगायला सुरुवात केली. 10व्या वर्षी तिने फार हट्ट केला की तिला शाळेत जायचे म्हणून. मग तेव्हा तिला नाईलाजाने तिच्या बाबांनी शाळेत पाठवायला सुरुवात केली. सुरुवातीला मृण्मयीला शाळेत स्वतःला ॲडजस्ट करायला वेळ लागला, पण मग त्यानंतर तिने जिद्दीने शालेय शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर तिच्या पुढच्या शिक्षणासाठी तिला बाहेर पाठवण्याची तिच्या आईबाबांची तयारी नव्हतीच. पण तिने फार रडून भांडण केल्यावर तिचे आईवडील नाईलाजाने तिला एकटीला पाठवायला तयार झाले. त्यानंतर शहरात आल्यावर तिचा खरा संघर्ष सुरू झाला. प्रत्येक गोष्ट करायला ती एकटीच होती. कोणीच नव्हतं तिच्या मदतीला, कारण आई वडील दोघेही अशिक्षित आणि शहरात कोणीच ओळखीचं नाही. कधीकधी मृण्मयी हताश, निराश व्हायची ही, पण ती तिच्या आईबाबांना आठवून पुन्हा जोमाने अभ्यासाला सुरुवात करायची. ती सीएची एकही परीक्षा नापास झाली नव्हती. कुठलीही कोचिंग न करता स्वबळावर तिने सीएची पदवी मिळवली होती. शहरात जिथे ती राहत होती तिथल्या सर्व मुलींची ती फेवरेट होती. सुरुवातीला तिला सेटल व्हायला कष्ट पडले म्हणा, पण तिची जिद्द आणि चिकाटी बघून सर्वच थक्क झाले. नंतर नंतर तर सर्वांची ती प्रेरणा बनून गेली. तिच्यात दुसऱ्यापेक्षा काही कमी आहे याची ती कधीच जाणीव होऊ देत नसत. ती जेव्हा सीए पूर्ण करून पुन्हा गावात आली तर एक वेगळाच बदल सर्वांच्या वागण्या बोलण्यात तिला जाणवला. पूर्वी तिच्याकडे वेगळ्या नजरेने बघणारे लोक आज त्यांच्या नजरेत तिच्यासाठी आपुलकीची भावना होती. ते बघून तिला जग जिंकल्यासारखं वाटत होतं. सलाम तिच्या जिद्दीला, मेहनतीला आणि कर्तृत्वाला. तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.